आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलू नगरपालिका प्रशासनाच्या मुस्लिम विरोधी धोरणामुळे रोजेकरी त्रस्त. मुस्लिम समाजात सर्वात पवित्र मानला जाणारा रमजान महिन्यात सेलू नगरपालिका प्रशासनाने निम्न दुधना विभागाच्या नव्वद लाख रुपये थकीत रक्कममुळे सेलू शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पंप हाऊसला टाळे ठोकल्याने सेलू शहरातील पाणी पुरवठा गेल्या चार दिवसापासून बंद असल्याने पवित्र रमजान महिन्यात मुस्लिम समाजातील रोजेकरू बांधवांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. नगरपालिका प्रशासनाने वेळीच थकबाकी भरली असती तर मुस्लिम समाज बांधवांना रोजा ठेवून पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत नसती. सेलू शहरातील मुस्लिम समाज बांधवांना विशेष करून रमजान महिन्यात कोणत्या ना कोणत्या निमित्त करून छळ करण्याचा प्रयत्न केला जात होता. गेल्या अनेक वर्षापासून महावितरण कंपनीकडून रोजा ठेवण्याच्या आणि सोडण्याच्या वेळी जाणून बुजून सेलू शहरातील वीज पुरवठा खंडित करण्यात येत होता. या वर्षापासून सेलू महावितरण कंपनीकडून खोडसाळपणा या वर्षापासून बंद झाला ना झाला की पाणी पुरवठा बंद करण्यात आला आहे. यामुळे सेलू पालिका प्रशासन मुस्लिम समाज विरोधी असल्याचे म्हणण्यात काही हरकत नाही. सेलू शहरातील मुस्लिम बहुल भागात आजही दोन ते चार महिन्यात एकदा नाल्याची अपूर्ण सफाई केली जात आहे. यामुळे मुस्लिम बहुल भागात चोहीकडे घाणीचे साम्राज्य पसरले असून या घाणीतून दुर्गंधी येत आहे. पालिका प्रशासन मुस्लिम विरोधी असल्याचे जिवंत उदाहरण आहे. याकडे कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांचा ध्यान आकर्षित का होत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. तसेच हिंदू धर्मात सर्वात मोठा सण मानला जाणारा रंगपंचमी सण सेलू शहराचा पाणी पुरवठा बंद असल्याने सेलू शहरातील हिंदू बांधवांनी आज दिनांक चौदा मार्च शुक्रवार रोजी पाणीमुक्त रंगपंचमी साजरी केली. दुचाकीवर आलेल्या अज्ञात चोरट्याकडून तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजारांचा मुद्देमाल लंपास. मध्यवर्ती बँकेचे सेवानिवृत्त शाखाधिकारी गंगाखेड येथून स्कूटीवरून तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार घेऊन पोलीस स्टेशन मार्गे जात असताना दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी हातातील तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांची नगदी रोकड असलेली बॅग हिसकावून पळ काढल्याची घटना बारा मार्च रोजी दुपारच्या सुमारास घडली. रावराजूर येथील सेवानिवृत्त शाखाधिकारी व त्यांचे मित्र मकरंद जोशी हे दैहिक शाखा गंगाखेड येथे सकाळी साडेदहा वाजता शाखेत गेले होते. तेथील तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांची बँकेत स्लिप भरून दिली. बँकेचे इंटरनेट चालत नसल्यामुळे माधव शिंदे यांना दुपारी एक वाजेच्या सुमारास बँकेतून पैसे मिळाले. ते पैसे माधव शिंदे व त्यांचा मित्र हे दोघे स्कूटीवरून पोलीस स्टेशन मार्गे जात असताना चांदतारा कॉर्नर येथे गतिरोधक ओलांडत असताना दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या जवळील पैशांची बॅग हिसकावून घेतली. काही समजण्याच्या आत चोरटे दुचाकीवरून पसार झाले. माधव शिंदे यांनी आरडाओरड केली, परंतु ते दोन्ही अज्ञात चोरटे परळी नाका या मार्गाने पळून गेले. दिवसा दुपारी चोरट्यांनी बँकेतून पैसे काढून घरी घेऊन जाणाऱ्या सेवानिवृत्त शाखाधिकारी यांच्या बॅगवर डल्ला मारल्याने संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात माधव शिंदे यांच्या फिर्यादीवरून जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास गंगाखेड पोलीस करीत आहे. सेलू शहरात माती स्नानाने धुलिवंदन साजरा. सेलू येथील गांधी प्राकृतिक चिकित्सा एवं योग मंडळ व रामजी भांगडिया रुग्णसेवा मंडळ यांच्या वतीने होळीनिमित्त आज दिनांक चौदा मार्च शुक्रवार रोजी सेलूकरांनी माती स्नानाची अठरा वर्षाची परंपरा यंदा एकोणीसव्या वर्षाही जपली. सेलू येथील चंद्रप्रकाश सांगतानी व गंगाधर शेरे पाटील यांच्या शेतात धुलिवंदन निमित्त माती स्नानाचा उपक्रम सुरू झाला. कोरोना काळाचा अपवाद वगळता हा उपक्रम नियमितपणे सुरू आहे. यावर्षी आज मंठा रोडवरील शिवनारायण भाऊ मालानी यांच्या शेतातील ॲग्रो टुरिझम अंतर्गत चालविल्या जाणाऱ्या हॉटेल परिवार फार्म रेस्टॉरंट परिसरातील निसर्ग सान्निध्यात पारंपरिक माती स्नानाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने प्राचीन संस्कृती जपण्याचा प्रयत्न केला गेला. रंगाचा वापर न करता नैसर्गिक व वैज्ञानिक पद्धतीने धुलिवंदन साजरे करण्यात येते. यामुळे उपक्रमात सहभागी होणाऱ्या संख्या दरवर्षी वाढ होत आहे. माती स्नानानंतर कडधान्य मिश्रित उसळ, आयुर्वेदिक काढा घेऊन पाहुणचार केला जातो. गांधी प्राकृतिक चिकित्सा मंडळाचे समन्वयक तथा संयोजक शिवनारायणभाऊ मालानी यांच्या मार्गदर्शनाखाली राजू केंडे, मनोहर चौधरी, प्रेमगोपाल कासट, आनंद बाहिती, गोविंद कासट, रामवल्लभ राठी, प्रवीण मानकेश्वर, रेवा कुंदनानी, सुभाष मोहकरे, बाबासाहेब हेरसकर सर, कृष्णा काटे, ईश्वर जैन, राम सुरवसे, भगवान पावडे, शेख मुमताज, फेरोज खान, शेख आझाद, भास्कर घोडके, रोहित काला, ज्ञानोबा ताठे, गंगाधर कान्हेकर आदींनी पुढाकार घेतला. विकास भुते, सुनील गायकवाड, सतीश जाधव, प्रवीण जंबुरे, करण सिंग, किरण चौधरी, अक्षय हुगे, शुकाचार्य शिंदे, सुमित व्यंकटकर आदीसह विविध क्षेत्रातील बेचाळीस नागरिकांनी यामध्ये सहभाग घेतला. राघवे काटे, युवराज गायकवाड, स्वराज जाधव, अरोराही ढवळे या बालकांनीही उत्साहाने माती स्नानाचा आनंद घेतला.
रेल्वे प्रशासनाचा अजब कारभार, शेतकऱ्यांना जीव मुठीत धरून करावा लागतो प्रवास. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यामध्ये फुकटगाव येथील रेल्वे प्रशासनाच्या वतीने अत्यंत धोकादायक असा ब्रिज बनवलेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांना ऊस वाहतूक करण्यासाठी खूप मोठे शर्तीचे प्रयत्न करावे लागत आहे. थोडाही प्रयत्न चुकला तर जीवितहानी आणि शेतकऱ्यांचे नुकसान दोन्ही गोष्टी टाळता येत नाही. यावर रेल्वे प्रशासनाने योग्य ती कारवाई करून शेतकऱ्यांना रस्ता वापरण्यायोग्य करून द्यावा, अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने होत आहे. वेळीच योग्य रस्ता बनविण्यात आला नाही तर भविष्यात मोठी दुर्घटना घडली तर याचा जबाबदार कोण राहणार, असा प्रश्न सर्वसामान्य शेतकरी व नागरिकातून उपस्थित केला जात आहे. जनशताब्दी एक्सप्रेसला सेलू परतूर थांब्याला मुदतवाढ. नांदेड विभागातील परतूर आणि सेलू रेल्वे स्थानकावर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल मुंबई हिंगोली आणि हिंगोली छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल मुंबई जनशताब्दी एक्सप्रेसला गाडी क्रमांक बारा शून्य एकाहत्तर आणि बारा शून्य बहात्तर प्रायोगिक तत्वावर थांबण्यात देण्यात आला आहे. आज दिनांक चौदा मार्चपासून पुढील सहा महिन्याकरिता परतूर व सेलू स्थानकावरील थांब्यांना मुदतवाढ देण्यात आली आहे, असे नांदेड दक्षिण मध्य रेल्वे जनसंपर्क कार्यालयाच्या वतीने तेरा मार्च रोजी प्रसिद्ध पत्रकाद्वारे कळविण्यात आले आहे. यामुळे परतूर व सेलू तालुक्यातील प्रवाशांना दिलासा मिळाला असून रेल्वे प्रशासनाच्या या निर्णयाचे प्रवाशांनी स्वागत केले. पठाण शाहिद खान यांनी पूर्ण केला आपल्या आयुष्यातील पहिला रोजा. सेलू शहरातील खतीब मोहल्ला भागातील पठाण सलीम खान यांचे नातू, पठाण जावेद खान यांचे चिरंजीव पठाण शाहिद खान यांनी आपल्या आयुष्यातील पहिला रोजा आज दिनांक चौदा मार्च शुक्रवार रोजी पूर्ण केल्याबद्दल आजी, आजोबा, काका पठाण हकीम खान, पठाण जफर खान, आई वडील, नातेवाईक, मित्र परिवाराच्या वतीने पठाण शाहिद खानला शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आला.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.